आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. जर चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे नवीन व्हिडिओ पाहता येतील. तसेच आपल्या चॅनलवरचे जे जुने व्हिडिओ आहेत ज्याचा तुम्हाला स्पर्धा परीक्षेच्या तयारीमध्ये फायदा होईल असे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. लाईव्ह सेक्शनमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही आपले जुने लाईव्हमधील महत्त्वाचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर आपलं M P S C booster नावाचं टेलिग्राम चॅनल देखील आहे, ते सुद्धा तुम्ही जॉईन करा, त्याचाही तुम्हाला स्पर्धा परीक्षेच्या तयारीमध्ये उपयोग होईल. मी सनी चव्हाण, माझी राज्यसेवा दोन हजार बावीसमध्ये निवड झाली आहे व याआधी मी राज्यसेवा पूर्वपरीक्षा ज्या आहेत त्या अनेक वेळा मी पास झालो आहे. त्यामुळं मला या प्रोसेसची जी माहिती आहे ती तुम्हाला मी चांगल्या प्रकारे अजून देण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून तुम्हाला तयारीमध्ये मदत होईल. तर आज आपण एका महत्त्वाच्या मुद्द्यावरती बोलणार आहोत की राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस सद्यस्थिती काय आहे, नवीन जो जी आर आला काल त्याचा काय परिणाम होणार आहे, जागा होऊ शकतात का, आणि त्याचबरोबर आता आपण काय केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला पूर्वपरीक्षेमध्ये किंवा ही जी पोस्ट मिळवण्याची प्रोसेस आहे त्याच्यामध्ये आपल्याला फायदा होणार आहे. तर सद्यस्थिती जी आहे की आपली परीक्षा पुढे गेली, अजून डेट नेमकी आली नाही आहे. डेटबाबत अनेक चर्चा सुरू आहेत. कोण म्हणतं सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर अशा अनेक डेटच्या चर्चा सुरू आहेत. प आणि आज एक लोकसत्ताला बातमी आली होती की आयोगाने कृषीची जी मागणीपत्र आयोगाकडे गेलं होतं त्या जागा परत आयोगाने त्या रिटर्न पाठवल्या आहेत. तर मग परीक्षा खूप लांब जाईल का, काय होईल याबाबत अनेक मत मतमतांतरं होती. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे आता याच्यावरती एक क्ल्यू देणारा तो आहे काल आलेला नवीन जी आर. तर तो जी आरच तुम्हाला मी इथं दाखवतो. हा कालचा जी आर आहे. शासन सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील सरळ सेवेच्या पदांचे मागणीपत्र विनाविलंब महाराष्ट्र लोकसेवा आयोगास पाठवण्याबाबतचा. त्यामुळे आता पुढं खूप मोठा परिणाम सगळ्या प्रोसेसवरती होणार आहे. तर जर पाहिलं ह्या जी आरमध्ये काय सांगितलं होतं की आयोग जे आहे ना सगळ्यांची कंबाईन पूर्वपरीक्षा घेणार आहे. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्वपरीक्षा आयोग घेणार आहे गट अ ब याच्यासाठी. आणि या परीक्षेच्या पद्धतीमध्ये पूर्वपरीक्षा सगळ्यांची सामायिक असेल, तो संबंधित पदानुसार मुख्य परीक्षा मुलाखती स्वतंत्ररित्या घेण्यात येतील. आता महत्त्वाचा मुद्दा या मुद्दा क्रमांक दोनमध्ये आहे. याच्यात काय सांगितलं आयोगानं, ह्या भरतीमध्ये विविध प्रशासकीय विभागाकडून परिपूर्ण मागणीपत्र विहित कालावधीमध्ये आयोगाला प्राप्त होणं गरजेचं आहे. पूर्वपरीक्षेसाठी जे काही विविध संवर्ग आहेत त्यांची स्वतःची सेपरेट अशी कट ऑफ जो सीमारेषा आयोग लावणार आहे. त्यामुळं सगळ्यांनी आधीच जाहिरात देतानाच सर्व विभागांनी परिपूर्ण मागणीपत्र पाठवायचे आहेत. आता ही वळ ओळ महत्त्वाची आहे की जाहिरातीमध्ये एखाद्या संवर्गाचा पदाचा समावेश नाही झाला तर संबंधित संवर्ग पदाचा समावेश नंतर कोणत्याही टप्प्यावर करता येणार नाही व पुढील वर्षाच्या जाहिरातीपर्यंत संबंधित विज्ञापित करता येणार नाही. आता याचा अर्थ काय आपण समजून घेऊया. त्याच्यात एक शेवटची ओळ पण वाचू. परिणामी पदे विज्ञापित न झाल्यामुळे शासनाला वेळेवर कर्मचारी उपलब्ध होऊ शकणार नाहीत. त्यामुळे सर्व प्रशासकीय विभागांनी रिक्त पदासाठी आयोगास मागणीपत्र जी काही विविध कार्यपद्धती आहे त्यानुसार वेळेत पाठवावी. याचा अर्थ काय, तर ही जर तुम्ही ओळ पाहिली की जाहिरातीमध्ये एखाद्या संवर्गाचा किंवा पदाचा समावेश झाला नाही, म्हणजे समजा आपली राज्यसेवा फॉर एक्झाम्पल घ्या, आता तहसीलदारची कुठली पदं नाही आहेत, डी वाय एस पीची पदं नाही आहेत जागेमध्ये, तर सुरुवातीला ह्या जाहिरातीमध्ये ही पदं नाही आहेत आणि त्यांचा आता पुढच्या कुठल्याच टप्प्यावरती समावेश करता येणार नाही जुन्या जी आरनुसार. आणि त्याचबरोबर आता कृषीची पण काही पदं आली नव्हती, त्यांचासुद्धा समावेश यांना करता येणार नव्हता या जी आरनुसार. आणि अजून एक ओळ आहे महत्त्वाची की या पदांचा समावेश नंतर कोणत्याही टप्प्यावर करता येणार नाही आणि पुढील वर्षाच्या जाहिरातीपर्यंत संबंधित पदे विज्ञापित करता येणार नाहीत. म्हणजे आता जर ही पूर्वपरीक्षा झाली असती पंचवीस ऑगस्टला तर यामध्ये जी काही पदं तहसीलदार, डी वाय एस पी वगैरे जी पदं जी आली नव्हती ती आयोग पूर्वपरीक्षेनंतर ॲड करू शकला नसता. यापूर्वी जर आपण पाहिलं की आयोगाने अनेकदा पूर्वपरीक्षेनंतर पदं ॲड केलेली आहेत. सुरुवातीची जाहिरात खूप छोट्या यायच्या, दीडशे वगैरे, पण नंतर खूप मोठी पदं ॲड झाली. दोन हजार बावीसला सुरुवातीची जाहिरात छोटी होती, पण नंतर ती वाढत वाढत जाऊन सहाशे तेवीस झाली. असा आयोग या जी आरनुसार करू शकत नव्हतं. परंतु हा जी आर जो आहे हा आयोगाला जाहिरातीनंतर सुद्धा एखाद्या संवर्गाची पदं न प्राप्त झाली नसतील ती पदं नंतर सुद्धा आयोगाला कुठल्याही टप्प्यावरती ॲड करता येणार आहेत. असा हा खूप महत्त्वपूर्ण हा जी आर आहे. मग याचा आपल्यावरती काय परिणाम होणार आहे, तर म्हणजे जुना जी आर तर रद्द झाला, या या निर्णयानुसार तो जी आर रद्द झाला की एकदा जर नाही आले तर परत ते ॲडच करता येणार नाही. त्याचा अर्थ आता आयोग ती जी पदं आहेत ती पदं नवीन जी आरनुसार ॲड करू शकणार आहे. तर आता ही एक गोष्ट आपण पाहिली महत्त्वाची की काय होणार आहे ते. अजून एक गोष्ट आहे, मग आपल्या नेमका परिणाम काय होणार आहे, तर ह्यातनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट स्पष्ट होते की आता कुठल्याही टप्प्यावरती जागा वाढ होण्याची दाट शक्यता आहे. अनेकांच्या माहितीनुसार सांगण्यानुसार विविध पदं ॲड होत आहेत, त्याचे आकडे पण आता फिरत आहेत. आता ह्याच्यात कितपत पडायचं काय नाही पडायचं ह्याच्यावर पण आपण आता बोलणार आहे. पण यातलं एक पॉझिटिव्ह असं आपण घेऊया की हे शेवटची ऑब्जेक्टिव्ह मेन्स होती आणि मोठ्या प्रमाणात जागा ॲड होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मग आता याच्यात आपण किती अडकायचं किंवा ह्याचा किती विचार करायचा आपण आता त्याच्यावर बघूया. एक मिनटं, थोडंसं एक टेक्निकल इश्यू येत होता त्यामुळं. तर याच्यामध्ये मी सांगत होतो की आपल्याला आता काय करायचं, याच्यामध्ये कितपत अडकायचं किंवा काय आपला रोल काय असणार आहे आणि आपण काय करायचं, एक्झाम कधी होईल, काय होईल, सद्यस्थिती काय, हे आता महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि आपण काय करणं अपेक्षित आहे आता. तर जागा तर वाढणार ही खूप मोठी चांगली बातमी आहे. आता एक्झॅक्ट किती वाढतील काय वाढतील हे आपल्या हातात नाही आहे, याच्यावरती आता चर्चा करणं आपण थांबवलं पाहिजे. आणि मग आता आपण काय केलं पाहिजे, तर आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आता एक्झाम जी आहे सप्टेंबर ऑक्टोबर ह्या डेट्स फिरत आहेत, पण ज्या गतीनं हा जी आर आलेला आहे, जेवढ्या स्पीडनं हा जी आर शासनाने काढला आहे, याच्याद्वारे कृषी जागा ॲड होतील, इतर जागा ॲड होतील, ह्याच्यातनं क्ल्यू याच्यातनं क्ल्यू मिळतोय की एक्झाम लवकर होण्याची शक्यता आहे. म्हणजे खूप उशिरा होतील असं काय नाही आहे, काही लोक कळेलच, पण एक प्राथमिक अंदाजानुसार आपण ती ऑक्टोबरच्या आसपास हवी असं आपण एक शक्यता शक्यता म्हणतो मी गृहीत धरू शकतो. इथून साधारणतः तीस दिवस तरी मिळतील असं मला आहे, मिनिमम तीस दिवस तरी आपल्याला मिळतील, कारण कृषीच्या जागा या जाहिरात ॲड झाल्या तर त्यांना त्यांना फॉर्म भरणं इतर सगळ्या गोष्टीमध्ये तेवढा वेळ लागतो. तर मग मला वाटतं की प्रामुख्यानं आता आपण पूर्वपरीक्षेवरती मोठ्या प्रमाणात फोकस केला पाहिजे. आणि मला अनेकांच्या या दिवसामध्ये फोन आले, मेसेज आले की परीक्षा पुढं जाणार वगैरे ज्या चर्चा होत्या त्या आठ दहा दिवसामध्ये मनस्थिती अनेकांची खराब होती, अभ्यास झाला नाही आणि सोशल मीडियामध्ये आम्ही खूप अडकलो होतो. तर या गोष्टी आता आपल्याला बंद करायच्या आहेत. आता सगळे विषय आपल्याला बाजूला ठेवायचे आहेत आणि फक्त अभ्यास आणि जागा पण आहे ना, मी तर म्हणतो की जागाच्या भानगडीत पण फार आपण पडायचं नाही. आपण आपला आपला जोर लावून अभ्यास करायचा. मागच्या वर्षी किती कट ऑफ होता त्याच्यापेक्षा मला जास्त मार्क आणायचे एवढं डोक्यात ठेवायचं, आपण आपला अभ्यास करत बसायचा. एक्झाम ओरिएंटेड पद्धतीने अभ्यास करणं गरजेचं आहे. पूर्वपरीक्षेमध्ये खूप चांगले मार्क आणणं गरजेचं आहे. जर पूर्वपरीक्षेला चांगले मार्क आले पहिल्या कीनुसार तर आपण मेन मुख्यचा अभ्यास खूप चांगल्या प्रकारे करू शकू. जर पूर्वलाच कमी मार्क आले तर मग मुख्यचा तेवढ्या चांगल्या प्रकारे अभ्यास होणार नाही. त्यामुळे पूर्वपरीक्षेत मार्क येणं ही खूप म्हणजे खूप मोठी महत्त्वाची गोष्ट सध्या आहे. त्यामुळं पूर्वपरीक्षेत मार्क आणण्यासाठी एक एका विशिष्ट दिशेनं एक्झाम ओरिएंटेड अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मदत हवी असेल तर आपल्या बॅचेससुद्धा आहेत, जी एसच्या बॅचेस आहेत, पी वाय क्यू ॲनालिसिसच्या बॅचेस आहेत, राज्यघटना, भूगोल, इकॉनॉमी यांची एक एकत्रित बॅच आहे. खूप कमी पैशामध्ये आपण ही बॅच घेतो. आयोगाचे जुने पेपर, स्टँडर्ड सोर्सेस यांचा वापर करून आपण ही बॅच बनवली आहे. त्यानंतर सायन्स एन सी आर टीची बॅच आहे आपली, त्याचबरोबर इतिहासाची बॅच आहे, जो आपण मुख्यतः सिलेबस आहे तो सगळा त्यात कव्हर केला आहे. तुम्हाला मुख्यला सुद्धा फायदा होईल आणि इतर सर्व एक्झामला इतिहासच्या बॅचचा तुम्हाला फायदा होणार आहे. तर ह्या आपल्या काही महत्त्वाच्या बॅचेस आहेत, त्या तुम्ही करू शकता किंवा तुम्ही स्वतःहून पण तुमचा अभ्यास करू शकता. आता तीस चाळीस दिवसाचं एक प्लॅनिंग बनवा चांगल्या प्रकारे आणि त्याच्यामध्ये पूर्वचा सिलेबस, जुने चार पाच वर्षाचे पेपर डोळ्यासमोर ठेवून चांगल्या प्रकारे अभ्यास करा. एखाद्या गोष्टीचे नोट्स काढायचे राहिले असतील तर त्याच्यामध्ये स्वतःला गुंतवा. आता खूप वेळ वाया घालवू नका. अजून आयोगाकडनं एक्झॅक्ट डेट काय येईल ते येईल, पण डेटची वाट बघत बसू नका किंवा इतर कुठल्याही चर्चांमध्ये, गोष्टींमध्ये तर अडकू नका, कारण ही परीक्षा पास झालो तर पद आपल्याला मिळणार आहे, नाही झालो तर नुकसान आपलं होणार आहे. त्यामुळं बाकीच्या गोष्टी आहेत, काल पण घडत होत्या, आज पण घडतात, उद्या पण घडणार आहेत. परंतु पोस्ट जी आहे ती काल आपल्याकडं नव्हती, आज नाही आहे, पण उद्या पोस्ट आपल्याकडं असलीच पाहिजे. ही गोष्ट महत्त्वाची आहे, ती लक्षात ठेवा. आणि सद्यस्थिती अशीच आहे की आपल्याला आता अभ्यास करणं गरजेचं आहे. सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडावं लागेल आणि आपल्याला आपल्या हातात ज्या गोष्टी नाही आहेत त्याच्यामध्ये अडकायचं नाही आहे की नेमकं काय होणार आहे, मग कृषीची सेपरेट ॲड येणार आहे का, मग प्री एक्झाम किती लांब जाईल, काहीच माहीत नाही. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल तुमचा पूर्वचा खूप चांगला अभ्यास झाला आहे तर मुख्यचे काही टॉपिक आहेत ते तुम्ही दोन तीन तास देऊन करू शकता आणि किंवा अर्धवेळ मुख्य अर्धवेळ पूर्व करू शकता. आणि पण अभ्यास करणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे आपला जो स्कोअर आहे तो कसा चांगला येईल पूर्व परीक्षेत किंवा मुख्य परीक्षेत याच्यावर लक्ष ठेवा आणि स्वतः पण विचार करा. कुणी काही सांगेल, काही पण जरी आलं तर त्यात अडकू नका. आज एक लोकसत्ताला आज पण एक अशी बातमी होती की परीक्षा कधी होईल, खूपच पुढे जाईल का, अशी पण काहीतरी शक्यता वर्तवल्या होत्या किंवा क्वेश्चन मार्क होते, तर काही ठामपणे असं काही म्हणलं नाही आहे. आणि याच्यात अडकू नका. आपण जेव्हा स्पर्धा परीक्षेची तयारी करायचा निर्णय घेतला तेव्हा आपण असल्या गोष्टींचा विचारच नाही केला. आपण विचार केला की इकडे यायचं, अभ्यास करायचं, पोस्ट काढायचे, तर त्याच विचारानं आपण आता रोज चाललं पाहिजे. बिनकामाच्या गोष्टीमध्ये आपण अडकलं नाही पाहिजे. त्यामुळं परत एकदा सांगतो की अभ्यास करा, जागा वाढायची दाट शक्यता आहे. यावेळेस तुमची ड्रीम पोस्ट मिळण्याची तुम्हाला दाट शक्यता आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांनासुद्धा.